नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सुशांत कुंभार, ॲग्रॉनॉमिस्ट, kanbiosys. कॅनबायोसिसच्या माध्यमातून आज आपण आलेलो आहोत येडगाव या ठिकाणी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आज आपल्या समवेत आहेत मोहन हांडे साहेब आणि आज त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपण या ठिकाणी फुलगोबी या पिकावर त्यांना प्रात्यक्षिक दिलेलं होतं, त्यामध्ये शुभारंभ डोस, त्यानंतर सुडोमिलॅस्टिन, ताबा व्हायटरमोन असे पूर्ण प्रकारचं पॅकेज ऑफ प्रॅक्टिस जे आहे ते आपण या ठिकाणी दिलेलं होतं. आणि आज त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की त्यांना कशा पद्धतीचे रिझल्ट्स आले. तर नमस्कार, तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
नमस्कार सर.
तर थोडक्यात तुम्ही माहिती द्या की कशा पद्धतीने तुम्हाला रिझल्ट आले.
बरोबर सर. तर सर्वप्रथम मी माझा परिचय देतो. माझं नाव मोहन रवींद्र हांडे, राहणार येडगाव, गणेशनगर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. साधारणतः एक 2-2.5 महिन्यापूर्वी सरांची माझी गाठ झाली. Kan Biosys sir काम करतायत आणि सगळ्यात महत्त्वाचं मी पूर्वीपासून ऑर्गॅनिक शेतीकडे लक्ष द्यायचं काम करत असतो, कारण आज अतिरिक्त रासायनिक खतांचा, औषधांचा वापर केल्यामुळं जमिनीचं, पाण्याचं आणि माणसाचं पर्यायाने आरोग्य धोक्यात आले. आणि साहेबांनी मला ज्यावेळेस या गोष्टी समजून सांगितल्या, सुशांत सर असतील, विशाल सर असतील, आणि मला त्यांच्या सगळ्या संकल्पना आवडल्या. आणि 1 एकरमध्ये त्यावेळेस मी फ्लावर हे पीक केलं होतं. अर्धा एकरमध्ये मी माझी रेग्युलर प्रॅक्टिस आणि अर्धा एकर कॅनबायोसच्या माध्यमातून सरांनी जी प्रॅक्टिस सांगितली ती प्रॅक्टिस केली. तर ज्यावेळेस मी प्रॅक्टिस केली त्यावेळेस मला दोन्ही प्लॉटमध्ये एक थोडासा सुरुवातीपासून वेगळा फरक जाणवायला सुरुवात झाला. ऑर्गॅनिक उत्पादन असल्यामुळं फरक दिसायला मला थोडासा उशीर लागला, पण तो उशीर जरी झाला असेल मला त्याच्यापासून अतिशय दर्जेदार उत्पादन भेटतं. म्हणजे ताबा असेल, बाकी जी काही उत्पादन असेल, सुडो असेल, तर एक ऑर्गॅनिक मटेरियल होतं. त्याच्यामुळं माझे मर कूज असेल, त्याच्यानंतर फळाची पिकाची जी शायनिंग असेल अतिशय दर्जेदार आले आणि उत्पादनामध्ये पण मला चांगल्या प्रकारचा रिझल्ट आला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही उत्पादित झालेला माल होता तो माणसाच्या आरोग्यासाठी हानिकारक नव्हता. मालाला जी काही क्वालिटी होती ती पण अतिशय चांगली होती आणि एक समाधान होतं का आपण एक चांगलं काम करतोय की जमिनीचं आणि माणसाचं आरोग्य चांगलं ठेवण्याचं काम करतोय. आणि भांडवली खर्चही रासायनिकच्या तुलनेमध्ये थोड्याफार प्रमाणात कमी आला होता. तर ही उत्पादनं शेतकऱ्यासाठी भविष्यासाठी फायद्याची आहेत. म्हणजे जमिनीतले जे काही हानिकारक बुरशी असतात त्यांना खाण्याचं मारण्याचं काम करतायत, दर्जेदार क्वालिटीचं उत्पादन देण्याचं काम करतायत. जे काही आपण एखादं पीक लावलं असेल त्याचा डम्पिंगचा प्रॉब्लेम होतो, मरीचा प्रॉब्लेम होतो, कुजीचा प्रॉब्लेम होतो, पण सुडो वापरल्यानंतर आपलं जे कूज असेल त्याच्यानंतर डम्पिंगचे प्रॉब्लेम ते आपल्याला जाणवत नाहीत.
अशा पद्धतीने मला त्याचा एक चांगला रिझल्ट आलेला आहे.
बरोबर.
आणि भविष्य काळामध्ये शेतकऱ्यांनी याचा वापर करून सुरुवातीपासून जर आपण ऑर्गॅनिक मटेरियल असं एक कुठलाही रोग कीड आल्यानंतर वापरून जमत नाही, की आपल्याला प्राथमिक उपचार म्हणून म्हणजे सुरुवातीपासूनच पीक लावल्यापासूनच ते वापरलं शेतकऱ्यासाठी फायद्याचं होतं. म्हणजे असं काही नाही मग केमिकल वापरलं, समजा आळी पडली किंवा मर झाली आणि मग ते तुम्ही वापरलं तर त्याचा उपयोग होत नाही. तुम्ही मर होण्याच्या आधी पूर्वतयारी म्हणून त्याचा जर वापर केला तर 100% अतिशय चांगला रिझल्ट भेटतो. आणि भविष्यात ही काळाची गरज आहे, म्हणजे जमिनीचं होणारी जी हानी आहे ती जर आपल्याला वाचवायची असेल तर आपल्याला अशी दर्जेदार उत्पादनं वापरायला काहीच हरकत नाही. मी तर मनापासून kanbiosys आणि सगळ्याच टीमचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो की आपल्या माध्यमातून एक जैविक उत्पादन मला वापरायला भेटली. एक मनातून फार मोठं समाधान भेटतंय की मी माझ्या जमिनीचं आरोग्य पुढच्या पिढीसाठी चांगलं ठेवतोय आणि जे काय माझ्या आजूबाजूचे शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी पण एक तळमळीने विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये आपण जर असं अतिरिक्त रासायनिक खतांचा वापर करत गेलो, औषधांचा वापर केलो तर त्याचे धोके आपल्याला बरोबर आपल्या पुढच्या पिढ्यांना पण भोगावे लागतील. असं काही होऊ नये म्हणून आपण kanbiosysच्या उत्पादनाचा वापर करून आपली समृद्धी साधावी विनंती.
तर धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. तर सरांनी ज्याप्रमाणे सांगितलं की kanbiosysचे उत्पादन कशा पद्धतीनं आपल्या पिकांच्या संरक्षणासाठी काम करत आहे, तर निश्चितपणे तुम्ही या दर्जेदार उत्पादनांचा वापर करून तुमच्या शेतीमध्ये अधिक उत्पादन मिळवू शकता. तर kanbiosysच्या या YouTube चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. तर धन्यवाद.
धन्यवाद.